साहित्य पंढरी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. नमस्कार, साहित्य पंढरी समूहाच्या वतीनं आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आता आपण भेट देणार आहोत नवसाला पावणारी आणि भक्तांच्या हाकेला धावणारी एकलहरा देवी या देवीच्या दर्शनाचा योग साधणार आहोत. छत्रपती संभाजीनगरवरून पुढे गेलं की करमाड आणि या करमाडपासून उजवीकडे वळायचं आहे. 5 किलोमीटर अंतरावर असणारं पिंपरी राजा येथील एकलहरा देवीच्या मंदिर परिसरात आपण पोचलेलो आहोत. हे समोर निसर्गरम्य असा आपण परिसर पाहतात आणि ही एकलहरा देवीची टेकडी आहे. या टेकडीवर एकलहरा देवी स्वयंभू रूपामध्ये प्रकट झालेली आहे. नवसाला पावणारी आणि भक्तांच्या हाकेला धावणारी अशी ही एकलहरा देवी या टेकडीवर वसलेली आहे आणि भक्तांना इथून आशीर्वाद देते. या गावातील विठाईच्या भक्तीसाठी देवी डोंगरावरून खाली आली आणि या टेकडीच्या जवळच, अगदी जवळ तिनं आपलं वास्तव्य केलं. पण काही कारणास्तव अनुचित प्रकार घडला आणि देवी तिथंच अंतर्धान पावली. पुढे ज्ञानेश्वर महाराज आपल्या भावंडासह तीर्थयात्रा करत करत या पिंपरी राजा गावामध्ये आले आणि त्यावेळी त्यांना ती विठाबाई भेटली आणि तिने आपली सर्व हकीकत संत ज्ञानेश्वर महाराजांना सांगितली. आणि मग ज्ञानेश्वरांनी सांगितलं की इथं याग करा आणि मग याग करण्यात आला आणि त्या यागातून, होमातून ही देवी पुन्हा प्रकट झाली. आणि हे आपण मंदिर पाहतात, या ठिकाणी पुन्हा ती प्रकट झाली आणि याच ठिकाणी एकलहरा देवीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना या चारी भावंडांच्या शुभहस्ते करण्यात आली. मंदिराच्या या मुख्य प्रवेशद्वारातून आपण आत गेलो की समोर आपणाला जो याग दिसतो, यज्ञ दिसतोय, याच यज्ञातून ही देवी प्रकट झालेली होती. आणि हे लाकडी नक्षी काम केलेलं असं हे प्रवेशद्वार आहे आणि हा समोर मंदिराचा गाभारा आपण पाहतात. या गाभाऱ्यातून आपण पुढं जर मंदिरात प्रवेश केला की समोरच आपणाला देवीचं आगळं वेगळं मन प्रसन्न करणारं असं हे देवीचं स्वरूप आपण पाहू शकता साहित्य पंढरी यूट्यूब चॅनलवर. आपल्या इच्छा आकांक्षाच्या पूर्तीसाठी आपण एक वेळ निश्चितच या मंदिराला भेट द्या आणि देवीच्या दर्शनाचा योग साधा. या मंदिराचे व्यवस्थापक पुजारी आपणाला या देवीविषयी माहिती थोडक्यामध्ये सांगत आहेत.
देवीची स्थापना ही संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींनी 1292मध्ये केलेली आहे. चौघा भावंडाच्या हस्ते तिची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. आणि ही एकलहरा देवी दक्षिणमुखी असून नवसाला लवकर पावणारी आहे. पुढे अहिल्याबाई होळकरने मंदिर बांधलं. सुरुवातीला बारव बांधली, पाण्याची व्यवस्था केली आणि मंदिर बांधलं.
ही देवी नवसाला पावणारी म्हणून फार प्रसिद्ध आहे. या देवीची यात्रा वर्षातून 2 वेळेस भरते, एक चैत्र शुद्ध पौर्णिमा आणि नवरात्र.
नवरात्राला जो नवरात्रा दिवशी मुख्य दिवस असतो, 9 दिवस हे असते का?
हो, 10 दिवस, 10 दिवस गर्दी असते.
हां.
अश्विन शुद्ध
दशमी दिवशी यात्रा असते.
अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून तर दसऱ्यापर्यंत, तसं तर कोजागिरी पौर्णिमेपर्यंत गर्दी असते.
दसऱ्यापर्यंत.
10 दिवस लोक येतात, नवस फेडतात आणि आपल्या अशी आख्यायिका आहे की ही 100% नवसाला पावणारी देवी.
पावणारी. धन्यवाद. पुढे अहिल्यादेवी होळकर यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि आपण हे पाहतात भक्तनिवास. लांबून येणारे भक्त या झाडाजवळ येऊन आपले नवस पूर्ण करतात आणि इथं या भक्तनिवासामध्ये विसावा घेतात. आता आपण सौ शिल्पा वाघमारे पुजारी यांच्याकडूनही या देवीबाबत आपण माहिती ऐकणार आहोत साहित्य पंढरी यूट्यूब चॅनलवर.
हे मंदिर फार पुरातन याच्यातलं आहे, फार जुनं बांधकाम आहे. ज्ञानेश्वर माऊलीच्या हाताने याचा कळसावरून झालेला आहे आणि नवसाला पावणारी देवी अशी ख्याती आहे. खूप म्हणजे कार्यक्रम लोकांना, म्हणजे इतके भाविक आहे, फार लांबून लांबून भाविक येतात, बेंगलोर, मुंबई, पुणे. देवीची ख्याती खूप मोठी, प्रसिद्ध देवी आहे आणि दक्षिणमुखी आहे मुख्य म्हणजे, आणि वर डोंगरातून आलेली आहे आणि होमातून ही प्रत्यक्ष प्रकट झाली.
प्रकट झालेली आहे.
ही स्वयंभू मूर्ती आहे, हिला घडवलेलं नाही किंवा कोणी बसवलेलं नाही, स्वयंभू मूर्ती आहे. नवस, देवीचा नवस म्हणजे प्रत्येक नवसाला पावणारी देवी आहे. कोणा ॲक्सिडेंट झालेला असेल, कोणी खूप दिवसापासूनचा आजारी असेल, कोणाला मूल होत नसेल, बऱ्याचशा नवसाला पावणारी देवी आहे.
शारीरिक आजार सर्व बरे होतात.
हो, शारीरिक आजार, मानसिक आजार सर्व सर्व इच्छा पूर्ण करणारी देवी.
सर्व दूर होतात. देवी. मंदिरापासून अगदी थोड्या अंतरावर अहिल्याबाई होळकर यांनीही आपण पाहत असणार ही जी बारव आहे की यावर 12 मोटा चालत होत्या, अशी ही बारव अगोदर बांधली आणि नंतर मंदिराचा जीर्णोद्धार केला. आपणही आपल्या आयुष्यात येणाऱ्या दुःखाचा नाश करून सुखाची प्राप्ती होण्याकरिता या एकलहरा देवीच्या दर्शनासाठी एक वेळ तरी अवश्य भेट द्या. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधके शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.